Shiv Sena आणि मनसे युतीच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. यावेळी ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युती करायला पूर्णपणे सकारात्मक आहे असं sanjay raut सांगतायत. मराठी माणसासाठी मनसेसोबत एक पाऊल पुढे टाकायला मनसे दिलसे तयार असल्याचं ठाकरेंच्या शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. मात्र दुधानं दोन वेळा तोंड पोळलेली मनसे ताक सुद्धा आता फुंकून पिताना दिसतीये. उद्धव ठाकरेंसोबत कोणतीही चर्चा सुरू नसल्याचं मनसेकडून सांगण्यात येत आहे. पाहूया या संदर्भातला रिपोर्ट.
उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि raj thackerayंची मनसे एकत्र येणार का? ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेसोबतच्या युतीसाठी सकारात्मक संकेत मिळतायत का? ठाकरे बंधूंचं टाळी देण्याघेण्याचं टायमिंग जुळणार का? sanjay rautांचं बोलणं ऐकलं की असे अनेक प्रश्न पडल्याशिवाय राहत नाहीत.
आम्ही स्वतः माननीय uddhav thackeray साहेब आणि शिवसेना हे mns म्हणजे मनसेबरोबर raj thackeray यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. सर्व जल जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरेल.
sanjay raut काय म्हणाले ते थोडक्यात पाहूयात. uddhav thackeray यांच्यासोबत आमच्या सगळ्यांची मनसेबाबत चर्चा झाली. मनसे संदर्भात सकारात्मक पावलं टाकायला हरकत नाही असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी मनसे आणि दिलसे ही भूमिका घेतली आहे. uddhav thackeray, सर्व शिवसेना आणि आम्ही सगळे raj thackeray यांच्यासोबत नातं जोडायला पूर्णपणे सकारात्मक आहोत. maharashtraच्या जनतेचे दोघांवरती भावनिक आणि राजकीय प्रेशर आहे. गेले काही दिवस sanjay raut सतत हीच भूमिका मांडतायत. ही भूमिका ऐकून यावेळी ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युती करण्यासाठी पूर्णपणे अनुकूल आणि सकारात्मक आहे असं चित्र उभं राहतं. मात्र उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं, त्यांनी टाकलेल्या अटीशर्ती ऐकल्या की कन्फ्युजन आणखी वाढलं. उद्धव ठाकरेंच्या बोलण्याचा नेमका काय अर्थ काढायचा ते भल्या भल्यांना लक्षात आलं नाही.
कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी त्या किरकोळ आहेत.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
या maharashtraच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत.
सर्व मराठी माणसांना या हितासाठी, maharashtraच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
मात्र याचा पुढचा अध्याय सुरू व्हायच्या आतच ठाकरे बंधू परदेश दौऱ्यावर गेले. मायदेशी परत आल्यानंतर सुद्धा युती चर्चेची गाडी काही पुढे गेलीच नाही आणि या चर्चांना पूर्णविराम मिळाला. एप्रिलमध्ये दिलेल्या मुलाखतीचा वेगळा अर्थ काढला गेला अशी सारवासारव शुक्रवारी raj thackeray यांनी एका मुलाखतीमध्ये केली. त्यामुळे आधीच्या कन्फ्युजनमध्ये आणखीनच भर पडली. ठाकरे ब्रँड संपवायला काही जण निघालेत, मात्र तो संपणार नाही असा इशाराही दिला.
युतीच्या चर्चा या प्रसारमाध्यमासमोर करून युती कधीच होत नसते. त्यांना जर खरंच युती करायची आहे किंवा तर ते दोघं भाऊ एकत्र भेटून ती चर्चा करू शकतात. sanjay raut प्रसारमाध्यमात एक बोलतात, काही अटी टाकतात, काही दोऱ्या आमच्या हातात आहेत, पडदा आम्ही वर नेऊ म्हणतात, याला बोलू नका, त्याच्याशी भेटू नका, या सगळ्या अटी घालतात, त्याला काही अर्थ नाही. मला असं वाटतं की संजय राऊतला जर खरंच युती करायची असली तर राजसाहेबांची भेट घ्यावी, शिवतीर्थावरची चहा कॉफी घ्यावी.
युतीचा प्रश्न ते ते दोघं बंधू बघून घेतील ना. sanjay raut म्हणजे काही uddhav thackeray नाहीत ना. सो हे षडयंत्री किंवा कारस्थानी बोलणं हे संजय राऊतांनी थांबवावं.
मात्र मनसेच्या या युती संदर्भातल्या स्पष्ट भूमिकेनंतर सुद्धा ठाकरेंची शिवसेना म्हणजे sanjay raut मात्र कमालीचे सकारात्मक आहेत. uddhav thackeray सुद्धा मनसेसोबत युती करायला तयार असल्याचं sanjay raut सांगतायत. मात्र दोन वेळा तोंड पाडलेली मनसे हे जुनं नातं नव्यानं जोडायला त्याच भावनेनं तयार आहे का, हा प्रश्नही अनुत्तरित आहे.
जेव्हा युती करायचा विषय होता तेव्हा आम्ही समोरनं आमचे लोक मातोश्रीवर पाठवले होते. नवीन नाती जोडायची आहेत का आमची लोकांबरोबर असलेली नाती तोडायची आहेत? मुद्दाम एक हवा निर्माण करायची मराठी माणसासाठी म्हणून आम्ही करतोय असं दाखवायचं. रोज पत्रकार परिषद घेऊन आम्ही सकारात्मक आहोत एवढं बोलून युत्या होत नसतात. जर तरच्या प्रश्नाला मी आज उत्तर देऊ शकत नाही. त्यांनी प्रस्ताव पाठवावा, त्याच्यावर योग्य तो निर्णय राजसाहेब घेतील. दोनदा फसवल्यावर माणूस तिसऱ्यांदा नाही फसत जनरली.
राज आणि उद्धव या दोघांनाही जवळून ओळखणारे, कधी काळी बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक असलेले छगन भुजबळ काय म्हणतात ते पाहूयात.
असं वाटतं आपल्याला की ठीक आहे, विशफुल थिंकिंग, दोघं एकत्र आले कुटुंब तर बरं होईल, हे पण एकत्र आलं तर बरं होईल, पण हे आमचं विशफुल थिंकिंग आहे, पण ते होणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. काय करणार, राजकारणामध्ये काही गोष्टीची नाही म्हणजे नाहीच होत आहे,
म्हणजे उद्धव आणि राज एकत्र येणार नाही.
मला तरी वाटत नाही.
गत अनुभव पाहता uddhav thackeray आपल्याला शेवटपर्यंत झुलवत ठेवतील अशी शंका मनसेला वाटते. तसं झालं तर ना महायुती ना महाविकास आघाडी अशी त्रिशंकू स्थिती होईल अशी भीती मनसेला सतावत असेल तर ते पूर्णपणे चुकीचं नाही.
ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युती संदर्भात मनसेकडून सावध पवित्रा घेतला जात असताना या युती संदर्भात कुठलीही अधिकृत भूमिका जाहीर केली नाही. मात्र दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना मनसेसोबत युती करण्यास यावेळी मात्र पूर्णपणे सकारात्मक आहेत. तसा mumbai महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अवकाश आहे, त्यामुळे या शिवसेना मनसे युतीच्या फक्त चर्चाच राहतात की खरंच काही घडामोडी आगामी काळात घडतात. कारण जर घडामोडी घडल्या तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण या घडामोडींवर अवलंबून असणार आहे. कॅमेरामॅन कृष्णा खापरे समी वेदांत नेप, ABP Majha, Mumbai.